बालहट्ट. एकदा बिरबल दरबारात उशिरा पोहोचला. सहसा असे होत नसे. दरबारातल्या सर्व महत्त्वाच्या कामात अकबर बिरबलाचा सल्ला घेत असे. बिरबलाने आत येताच अकबराला मुजरा केला. अकबर त्याला म्हणाला, काय हे बिरबल, आमचा वजीरच दरबारात उशिरा येतोय, हे आम्हाला आवडलं नाही. माफ करा खाविंद, मी वेळेत तयार होतो, पण जरा अडकलो होतो. अडकलो होतो म्हणजे? राज्याच्या कारभारापेक्षा काय महत्त्वाचं काम आलं होतं? तसं नाही खाविंद, मला तसं नव्हतं म्हणायचं. खरं तर माझा मुलगा मी घरीच थांबावे, त्याच्याशी खेळावे म्हणून हट्ट करत होता. मी दाराकडे वळलो की रडत होता. त्याची समजूत काढता काढता जरा वेळ लागला, माफी असावी. काहीतरीच काय बिरबल, एवढ्या मोठ्या राज्याचा वजीर तू आणि एका लहान मुलाला तुला पटकन समजवता येत नाही? त्यांना जरा प्रेमाने गोडी गुलाबीने समजवायचं कठीण काम असतं, त्याला वेळ लागतोच. मला त्यात काही अवघड वाटत नाही बिरबल, तू छोटी गोष्ट मोठी करतो आहेस. तुम्ही काही वेळ मुलांसोबत घालवल्यावर तुम्हाला नक्की पटेल खाविंद. लहान मुलांना आण, मी दाखवतोच तुला, सहज सांभाळीन मी. हुजूर, लहान मुलांना आणायची गरज नाही. मला आता लहान मुलांचा चांगलाच अनुभव आहे. काही वेळ मीच लहान मुलांसारखा वागतो आणि तुम्ही माझ्या वडिलांसारखे वागा. चालेल, पण हुजूर एक अट आहे. तुम्ही न चिडता, न रागवता, न ओरडता मला सांभाळून दाखवायचं. मंजूर आहे बिरबल. आज दरबार संपल्यावर तू मुलासारखा वाग आणि मी वडिलांसारखा वागतो. दरबार संपला आणि न्यायनिवाडे, तक्रारी अशा विविध कामांसाठी आलेली माणसे घरी गेली. अकबराने बिरबलाला सांगितले, चल आता ठरले तसे करूया. बिरबल लगेच खाली बसला आणि मला खेळणे हवेत म्हणून हट्ट सुरू केला. अकबराने त्याची समजूत काढली, अरे बेटा, इथे दरबारात कुठे खेळणे असणार? आपण पकडापकडी खेळूया का? नाही नाही, मला खेळणे हवे, असे म्हणून बिरबलाने मोठ्याने रडायला सुरुवात केली. अकबराने आपल्या सेवकाला खेळणे आणायला पाठवले आणि मग बिरबलाला म्हणाला, बेटा बघ, मी तुझ्यासाठी खेळणे आणायला सेवकाला पाठवले आहे. आता जरा शांत हो. खेळणे येईपर्यंत आपण दुसरे काहीतरी खेळू. बिरबल शांत झाला आणि म्हणाला, ठीक आहे बाबा, आपण घोडा घोडा खेळू. तुम्ही घोडा व्हा, मी तुमच्यावर रपेट मारणार. अकबर चमकला, हे काय बिरबल, तू माझ्या पाठीवर बसणार? एवढी तुझी हिंमत?
हुजूर, आपण भूमिकेत आहोत हे विसरू नका. मुले आपल्या बाबांशी घोडा घोडा खेळतच असतात. तुम्हाला नसेल खेळायचे तर तुम्ही हरलात म्हणून कबूल करा. नाही, अजून मी हरलो नाही. मला कोणी घोडा बनवलं नाही अजून, पण हरकत नाही, मी बनतो घोडा. अकबर खाली बसला आणि वाकून घोडा झाला. बिरबल त्याच्या पाठीवर बसून फिरू लागला. अकबराचं अंग अवघडलं. सेवक खेळणे घेऊन आला. बिरबल त्या खेळण्यांशी काही वेळ खेळला. अकबराला वाटले आता झाले. तेवढ्यात अकबराने मला भूक लागली म्हणून भोकाड पसरले. अकबराने त्याच्यासाठी खायला मागवले, पण तो खायला ऊस हवा म्हणून रडायला लागला. अकबराने सेवकाला पाठवून ऊसाच्या कांड्या मागवल्या. त्या येईपर्यंत बिरबल रडतच होता. सेवक ऊसाच्या कांड्या घेऊन हजर झाला. बिरबल म्हणाला, मी इतका मोठा ऊस कसा खाऊ? मला याचे तुकडे करून द्या. सेवकाने त्याचे छोटे तुकडे केले. परत बिरबल रडायला लागला. फार छोटे तुकडे केले, मला थोडे मोठे तुकडे हवे होते. अकबराने बिरबलाला सांगितले, काही होत नाही बेटा, आपण दुसरी कांडी घेऊन तिचे थोडे मोठे तुकडे करू, मग झालं ना. बिरबल म्हणाला, नाही नाही, मला दुसरी कांडी नाही, याच कांडीचे थोडे मोठे तुकडे हवे होते. अकबराने समजावून सुद्धा बिरबल ऐकेना. आता अकबराची सहनशक्ती संपली. तो ओरडला, बिरबल, बस झाला हा वाह्यातपणा, आता शांत हो, नाही तर चापकाचे फटके देईन. बिरबल रडायचं थांबला आणि लगेच नेहमीच्या आवाजात अकबराला म्हणाला, पाहिलं खाविंद, मुलांना सांभाळणं एवढं सोपं नसतं. तुम्ही तर एका लहान मुलाला खोटा का असेना चापकाचे फटके मारायला निघालात. अकबर शांत झाला. बरोबर आहे बिरबल, मला वाटलं तेवढं हे सोपं नाही. आता हे खेळणे आणि ऊस घरी घेऊन जा तुझ्या मुलासाठी. त्याच्या बाबाला आम्ही दरबाराच्या कामात अडकून ठेवतो म्हणून. आम्हाला तुझी आजची अडचण समजली, पण तरीही दरबारात पुन्हा उशिरा करू नकोस. आपल्या खाजगी कारणासाठी प्रजेला खोळंबून ठेवणं बरोबर नाही. आपल्या मुलाशी जरा लवकर खेळ आणि दरबाराच्या वेळेच्या आधीच त्याची समजूत काढून लवकर निघत जा. बिरबलानेही मान्य केले आणि अकबराचा निरोप घेऊन घरी गेला.